अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री महालक्ष्मी माता की जय. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत की शाकंभरी देवी चा जो नवरात्र आहे तो आज म्हणजे 10 जानेवारी 2022 पासून चालू होत आहे. आणि हा जो नवरात्र आहे हा चैत्र महिन्यातला किंवा शारदीय नवरात्रीसारखाच तेवढाच महत्त्वाचा आणि खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जाण्यासारखा हा नवरात्रोत्सव आहे. तर शाकंभरी देवी, बऱ्याच जणांनी शाकंभरी देवीचं नाव ऐकलं नसेल किंवा बरेच जण ह्याला खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या रीतीने ह्याचा जो उत्सव असतो ते करत असतील. बऱ्याचशा गावांमध्ये मिरवणूक काढली जाते, बऱ्याचशा गावांमध्ये मोठा उत्सव साजरा केला जातो. तर या प्रकारे ही जी सेवा असते, ही जी पूजाविधी असते, ही देवी शाकंभरीच्या नावाने केली जाते. आणि देवी शाकंभरी ही अन्नदेवता आहे. ही वनौषधी ह्या देवीनी आपल्या कथेनुसार जर का तुम्ही कथा ऐकली असेल तर ह्या वेळेस म्हणजे अशा वेळेस जेव्हा 100 वर्ष पाऊस पडला नव्हता तेव्हा बरेचसे लोक अन्नधान्यामुळे त्यांचे प्राण जाऊ लागले. आणि त्यावेळेस ऋषीमुनींनी जेव्हा त्यांची प्रार्थना केली, देवींची प्रार्थना केली आणि देवीनी शाकंभरी देवीच्या रूपाने वनौषधी माणसांना पुरवून दिली आणि त्यांनी त्यांची ज्याप्रमाणे म्हणजे आपण म्हणू शकतो की नाश व्हायचा ज्या रीतीला ते आलं होतं त्याला वाचवलं. त्यामुळे जे फळं आहे, भाज्या आहेत, अन्न आहे, ह्यासाठी देवीला जास्ती म्हणजे इथे जास्ती महत्त्व दिला जातो. शाकंभरी देवी ची जी पूजा आहे ती फळं, भाज्या आणि पालेभाज्या ह्या गोष्टींमध्ये देवीची ह्यानुसार म्हणजे ह्या वस्तूंनी देवीची खूप पूजा केली जाते. देवीला पूर्णपणे ह्या फळांनी, भाज्यांनी, वनस्पती, औषधी, पालेभाज्या ह्यांनी सजवलं जातं. देवीच्या आजूबाजूला ह्यांनी पूर्ण जे आपण म्हणतो जो उत्सवात आपण म्हणतो जी मिरवणूक काढतात त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात ह्याला साजरं केलं जातं. तर बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती नसतात. त्यामुळे मी विचार केला की जसं आपण अन्नपूर्णा देवी माताची आपण जशी पूजा करतो, कारण ती सुद्धा अन्नमाता आहे, त्यामुळे त्याच प्रकारे शाकंभरी देवी सुद्धा जी आहे ती आपल्याला फळं, भाज्या ह्यासाठी आपण त्यांचा नमस्कार केला पाहिजे, आपण त्यांना नमन केलं पाहिजे, कारण त्यांच्यामुळे आपण फळं खाऊ शकतो, भाज्या खाऊ शकतो, पालेभाज्या खाऊ शकतो आणि ह्याच भाज्या खाऊन आपण आपलं आरोग्य जे आहे ते छान ठेवू शकतो. तर त्याच प्रकारे आजच्या दिवसापासनं म्हणजेच दुर्गाष्टमी म्हणजे पौष महिन्यातली जी अष्टमी आहे तेव्हापासनं हे नवरात्र चालू होत असतं आणि हे शाकंभरी पौर्णिमेपर्यंत हे नवरात्र असतं. बरेच लोक 9 दिवसाचं पारायण, देवीचं पारायण बरेच लोक पाठ करतात, उपवास केले जातात, बऱ्याचशा गोष्टी असतात. तर ह्या प्रकारे मी तुम्हाला आज थोडीशी याबद्दल माहिती सांगते. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा याबद्दल सांगितलेलं आहे. याबद्दल थोडी जास्ती माहिती अजून मला वाटलं की तुमच्याशी मी ही शेअर करावी, त्यामुळे मी विचार केला की अजून एक व्हिडिओ तुमच्यासाठी हा घेऊन यावं. तर जसं तुम्ही जर का शाकंभरी देवीचा जर का फोटो बघितला तर तुम्ही बघू शकाल की देवीला छान सजवलेलं आहे भाज्यांनी, फळांनी आणि वनस्पतींनी, त्यामुळे खूप सुंदर दिसते देवी आणि खूप छान वाटतं. आणि याच सगळ्या गोष्टी आपल्याला निरोगी ठेवण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहे, त्यामुळे शाकंभरी देवीची पूजा करणं हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. वर्षभरातून एकूण 3 नवरात्र येतात. त्यामध्ये एक चैत्र नवरात्र असते, त्याच नंतर दुसरी शारदीय नवरात्र असते आणि तिसरी म्हणजे शाकंभरी नवरात्र असते. चैत्र नवरात्र गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत असते आणि शारदीय नवरात्र म्हणजे अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून अश्विन शुद्ध नवमीपर्यंत म्हणजे दसऱ्यापर्यंत असते. तर शाकंभरी नवरात्र जी आहे ती पौष शुद्ध सप्तमी ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत असते, म्हणजे सप्तमी म्हणजे दुसऱ्या दिवशी अष्टमीपासून चालू होते. चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र उत्साहात साजरी केली जाते, परंतु शाकंभरी नवरात्राबद्दल अनेकांना पुरेशी माहिती नसते. म्हणजे या नवरात्रीमध्ये वैशिष्ट्य असं आहे की ती कशी साजरी करतात हे बऱ्याचशा लोकांना माहितीच नाहीये. तर याची माहिती सविस्तर जाणून घेण्यासाठी तुम्ही जर का ज्योतिर्भास्कर जयंत साळगावकर यांच्या धर्मबोध या ग्रंथातून तुम्ही ह्याची पूर्ण माहिती जाणून घेऊ शकता. मी सुद्धा त्यातनं बरीचशी माहिती घेतली आणि त्यानुसारच तुम्हाला विचार केला की तुमच्यासाठी हे माहिती तुमच्यासाठी घेऊन यावी, कारण यामध्ये आपल्याला काहीही करावं लागत नाहीये. फक्त देवीचे नामस्मरण, नमन, त्यांची पूजापाठ जी आपण रोज नित्यसेवा करतो त्याचनुसार करायची असते. तर पौष शुद्ध सप्तमीच्या दिवशी शाकंभरी देवीचे नवरात्र सुरू होते. याचे सारे पूजाविधी हे अश्विनातील देवी नवरात्रीसारखेच आहेत. अनेक देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबाची शाकंभरी देवी ही कुलदेवता आहे. हिचे दुसरे नाव बनशंकरी असे सुद्धा आहे. या बनशंकरीचे विजापुरातील बादामी येथे मंदिर आहे आणि या काळात तिथे फार मोठा रथोत्सव होतो आणि त्याचबरोबर वर्षभर दर शुक्रवारी तिची पालखी काढली जाते, म्हणजे मिरवणूक वगैरे खूप मोठा सण साजरा केला जातो. याचनुसार तुम्हाला शाकंभरी देवीची जर का कथा माहिती नसेल तर ती तुम्हाला मी थोडक्यात सांगते, जी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलीच आहे की देवी भागवतामध्ये देवीच्या उत्पत्तीची कथा जी आहे त्यानुसार एकदा आपल्या देशात अववर्षणामुळे लोक अन्न पाणी नसल्यामुळे तडफडून प्राण सोडू लागले. त्याच्या ह्या दीनस्थितीने देवीला त्यांची दया आली. त्यावेळी तिने आपल्या शरीरातून अनेक तऱ्हेच्या भाज्या, पालेभाज्या निर्माण केल्या. त्या ह्या मरणासन्न जनांना प्रेमाने खाऊ घालून देवीने त्यांचे प्राण वाचवले, म्हणून तिला शाकंभरी देवी असे नाव प्राप्त झाले. अशी क्षुधा शांती करणारी देवी म्हणून तिची प्रार्थना आपण करूया. ती म्हणजे या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. महाभारतातील वन पर्वामध्ये देवीने केवळ पालेभाज्या खाऊन 1000 वर्षे तप केले, म्हणून तिला शाकंभरी हे नाव मिळाले अशी कथा सुद्धा आहे.
आता ह्यानुसार बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहिती नसतात. म्हणजे आता आपण पूजा करणार, पण ह्या वेळेस आपल्याला नैवेद्य काय दाखवायचा, काय गोष्टी आहे, पूजाविधी कशी आहे किंवा हे कशी साजरी केली जाते हे सुद्धा जर का आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर याबद्दल तुम्हाला मी थोडंसं सांगते. ते म्हणजे ज्यांची ही कुळदेवता आहे ती मंडळी पौष शुक्ल सप्तमीपासून पौर्णिमेपर्यंत या देवीचा नवरात्रोत्सव भक्तिपूर्व साजरा करतात. पौष पौर्णिमेला देवीला 60 भाज्या, 60 आणि 60 भाज्या आणि 60 कोशंबिरी याचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. म्हणजे ज्यांची ही कुळदेवता आहे त्यांच्याकडे 60 प्रकारच्या भाज्या आणि 60 प्रकारच्या कोशंबिरी याचा नैवेद्य दाखवण्याची यांच्याकडे प्रथा आहे. म्हणून ह्या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असं म्हटलं जातं. अलीकडच्या काळात आरोग्याबद्दल समाज सजग झाला आहे. म्हणजे आपण एवढी काय आपण आपल्याकडे एवढं लक्ष देत नाही की काय खाल्ल्याने चांगलं आहे, काय खाल्ल्याने चांगलं नाही आहे, आपल्या शरीराला काय चांगलं आहे काय नाही आहे. यामुळे या आपण जे म्हणतो शाकंभरी देवीमध्ये जे वन औषधी, फळं, भाज्या देवीने आपल्याला जे भरभरून दिलं आहे त्याने आपल्याला किती छान बदल आपल्या शरीरात होऊ शकतात, आपण निरोगी राहू शकतो. त्यामुळे लोकांना याची माहिती नाही आहे. त्यामुळे ह्या नवरात्रोत्सवात याची आठवण करून देण्यात येते आणि आहाराचे संतुलन कसे असावे हे सुद्धा आपल्याला ह्यामध्ये कळतं. आणि वजनावर नियंत्रण ठेवण्यासाठी आहारतज्ञ देखील फळे, भाज्या, कोशिंबिरी, भाज्यांचे, फळांचे रस घेण्याचा सल्ला देतात आणि लोक ऐकतातही. त्यामुळे आपण म्हणू शकतो की जर आपण मनोभावाने शाकंभरी देवीची पूजा केली तर आपल्याला फळांचं, भाज्यांचं, पालेभाज्यांचं महत्त्व कळेल आणि आपल्याला वाचवण्यासाठी देवीने जर का एवढा मोठा आपण म्हणू शकतो अवतार घेतला आणि आपल्याला वाचवलं आणि त्याचनुसार आपण आजचं हे जग बघू शकतो. त्यामुळे जर का आपणही आपल्या रोजच्या जीवनात फळं, भाज्या यांचं सेवन करायचं चालू केलं आणि त्यानुसार निरोगी राहिलो तर खरंच देवीला खूप छान वाटेल. त्याचनुसार आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढीच माहिती देऊ शकते. त्याचनंतर अजून तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता, सांगू शकता. त्याचबरोबर असेच माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेलला क्लिक करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.